गेल्या एकोणीस वर्षांपासून या साई पालखी सोहळ्याचे आयोजन संस्थापक चंदूभाऊ साडे यांच्या वतीने होत असते. यंदा याही वर्षी मंगळवार दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस नाशिक रोडमध्ये आनंद उत्साहात व भक्तिमय वातावरणात हा पालखी सोहळा काढण्यात आला. या सोहळ्यात हजारोंच्या संख्येने साई भक्तांनी तसेच प्रभागातील नागरिकांनी भरपूर मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी सटाणा येथील सुप्रसिद्ध देव मामलेदार यांचे ब्रास बँड पथक आणि दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे देखावे सादर करणारा देखावा यंदा याही वर्षी सुंदर असा देखावा सादर करण्यात आला. उत्तर भारतातून आलेले देवी देवतांचे वेशभूषा केलेले कलाकार यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली.
काळी मल्लिका पुरकाळी काळी घोरकाळी करिकाळी कामकाळी वरकाळी वेकाळी वा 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 वा.
गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विष्णुविलासिनि विष्णुनुते भगवति हेशिनि कण्ठकुटुम्बिनि भूरि कुटुम्बिनि भूरि कृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते.
साई श्रद्धा पालखी शोभायात्रा देवळाली गाव येथून असंख्य पायी भक्तांसोबत सुरू होऊन वाजत गाजत श्री क्षेत्र शिर्डीच्या दिशेला दुपारी एक वाजता प्रस्थान झाली. असे हे दरवर्षी नवनवीन जिवंत देखावे, कलाकार, वादक पथक हे या पालखीचे वैशिष्ट्य असून ही पालखी पाहण्यासाठी व यात सहभागी होण्यासाठी प्रचंड जनसमुदाय संपूर्ण नाशिक शहरातून प्रचंड प्रमाणावर गर्दी असते. आयोजक चंदूभाऊ साडे तसेच यावेळी पालखीचे अध्यक्ष प्रकाश साडे होते व पालखी नियोजनाचे काम कुणाल कोठावदे व राज निकाळे, आकाश महाजन, नंदू साडे, अमोल पारख यांनी पाहिले. तसेच या पालखी सोहळ्याच्या कार्यक्रमात विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून साई पालखीचे दर्शन घेतले.
या प्रसंगी काँग्रेस शहराध्यक्ष आकाश छाजेड व आमदार मंत्री माणिकराव कोकाटे यांचे भाऊ सरपंच भारतभाऊ कोकाटे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
सतत एकोणावीस वर्षापासून केवळ नाशिक जिल्हा नाही तर उत्तर महाराष्ट्रातली साई भक्तांची सर्वात मोठी पालखी म्हणजे साई भक्तांकरता असणारी पर्वणी म्हणजे ही देवळाली गावामधून आमचे मित्र चंदूभाऊ साडे आणि त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीने दरवर्षी काढली जाते. साई भक्तांसाठी खऱ्या अर्थाने ही पालखी म्हणजे पर्वणी असते. उत्तर महाराष्ट्रातली सर्वात मोठी प- साई पालखी या चंदूभाऊ साडू आणि साडे आणि त्यांच्या मित्रमंडळाच्या माध्यमातून आमच्या सर्व अ, भक्तांना श्री साईबाबांचे दर्शन घेता येते, साईबाबांचा आशीर्वाद मिळतो. मी साईबाबांच्या ईश्वरचरणी प्रार्थना करतो की चंदूभाऊ, त्यांचा सर्व मित्र परिवार, त्यांचा परिवार, सर्वांचं आरोग्य सुख समृद्धीचं राहावं ही साई चरणी प्रार्थना करतो.
साई श्रद्धा पालखी देवळाली गाव गेल्या एकोणीस वर्षापासून अविरतपणे अशी ही पालखी देवळाली गावातून सुरू होते. या पालखी समितीचे अध्यक्ष आमचे मित्र चंदूभाऊ साडे आणि त्यांचा मित्र परिवार गेल्या एकोणीस वर्षापासून अविरतपणे ही पालखी घेऊन जात आहे आणि साई भक्तांना जे काही प्रेम अभिप्रेत आहे त्या प्रेमाने तिथपर्यंत घेऊन जाऊन साईबाबांच्या मंदिरापर्यंत नेऊन बाबांचं दर्शन घेईपर्यंत चंदूभाऊ साडे आणि हा सर्व मित्र परिवार अविरतपणे असं काम करतोय. या कामाला मी माझ्या कोकाटे कुटुंबियाकडून शुभेच्छा देतो आणि हे नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं असं अशी मी माझ्या कोकाटे परिवाराच्या वतीनं साईबाबा चरणी प्रार्थना करतो.
काँग्रेस शहर अध्यक्ष आकाशजी छाजेड, माजी महापौर अशोक मुर्तडक, भारत कोकाटे, माजी नगरसेवक योगेश शेवरे, माजी नगरसेवक मनमाड संतोष आयरे, पीआरपी नेते शशीबाई उनवणे, संतोष कांबळे, बाळाभाऊ पाठक, चेतन बाबा गुजराती, सतनाम राजपूत, रीड बागलानी, योगेश गाडेकर, भानुदास घुगे, अंकुश घुगे, शशिकांत तेटे, कृष्णा नागरे, मंगेश लांडगे, पंकज सोनवणे तसेच या प्रसंगी शहर वाहतूक पोलीस प्रशासनाचे देखील सहकार्य मिळाले. अशा पद्धतीने मित्र परिवाराच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
NCN news साठी प्रतिनिधी जितेंद्र नरवडे, नाशिकरोड.